या कार्यक्रमासाठी अनेक मान्यवर या ठिकाणी उपस्थित आहे. त्यांचा यथोचित सत्कार करणं, त्यांना मंचावरती बोलावणं हे आपलं आद्य, आद्य कर्तव्य आहे. या ठिकाणी ए आय बी ए चे जॉईंट सेक्रेटरी, अखिल भारतीय ग्रामीण बँक कर्मचारी संघटनेचे सन्माननीय अध्यक्ष कॉम्रेड देवीदासजी तुळजापूरकर साहेब उपस्थित आहेत. मी त्यांना विनंती करतो की कृपया त्यांनी मंचावरती येऊन विराजमान व्हायचंय.
पलीकडे बसा की खुर्ची.
All India Bank of Maharashtra Employees फेडरेशनचे comrade Dhananjay Kulkarni साहेब या ठिकाणी उपस्थित आहेत. त्यांना विनंती आहे की कृपया मंचावरती यायचं आहे. विदर्भ कोकण ग्रामीण बँक कर्मचारी संघटनेचे सन्माननीय सरचिटणीस कॉम्रेड चंद्रशेखर गाडगे साहेब या ठिकाणी उपस्थित आहेत. मी त्यांना विनंती करतो की त्यांनी मंचावरती येऊन विराजमान व्हायचं आहे. महाराष्ट्र प्रादेशिक ग्रामीण बँक कर्मचारी संघटनेचे सन्माननीय कार्याध्यक्ष कॉम्रेड कैलासजी कानडे साहेब, आपल्याला विनंती आहे की मंचावरती यायचं आहे. बँक ऑफ महाराष्ट्र एम्प्लॉईज युनियनचे सचिव कॉम्रेड दीपकजी माने साहेब या ठिकाणी उपस्थित आहेत. आपल्याला विनंती आहे की मंचावरती येऊन स्थानापन्न व्हायचं आहे. क्षेत्रीय ग्रामीण बँक अधिकारी संघटनेचे सन्माननीय सरचिटणीस कॉम्रेड निखिलजी शेट्टेवार साहेब, आपल्याला विनंती आहे की मंचावरती येऊन आपण आपलं पद ग्रहण करायचं आहे. महाराष्ट्र प्रादेशिक ग्रामीण बँक कर्मचारी संघटनेचे सन्माननीय सरचिटणीस कॉम्रेड सुजय नळे पाटील साहेब, आपल्याला विनंती आहे की मंचावरती येऊन विराजमान व्हायचं आहे. महाराष्ट्र प्रादेशिक ग्रामीण बँक अधिकारी संघटनेचे सन्माननीय सरचिटणीस कॉम्रेड किशोरजी लटपटे साहेब, आपल्याला देखील विनंती आहे की आपण मंचावरती येऊन स्थानापन्न व्हायचं आहे. मान्यवरांचं या ठिकाणी आगमन झालेलं आहे. मित्रांनो, यानंतर.